नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतोय. हे माझ्या हातामध्ये फाईल आहे आणि हे निवेदनाची फाईल आहे. इथं हे मायलेकर आलेले आहेत, बेंबळीचे आहेत ते, धाराशिव तालुक्यात बेंबळी गाव येते. त्यांची समस्या आहे, त्यांच्या शेतामधून एक रस्ता जातो गट नंबर एकशे चाळीस मधून बेंबळी शिवारातून, पण तो रस्ता जो आहे तो एका बाजूने घेण्यात यावा असं त्यांचं हे अर्जावर लिहिलेलं आहे. पण नेमकं काय प्रकरण आहे खरं, आपण हे आई माय आई आहे त्या मुलाची आणि एक मुलगा आलेला आहे इथं, बघूया आपण थेट त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ, नेमकं काय प्रकरण आहे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ. चला, काय नाव आहे?
खंडू नागनाथ दाने, राहणार बेंबळी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, काय होतं काम कलेक्टर ऑफिसमध्ये, कशाला आला होता,
इथं आपलं जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं.
कशासाठी,
ते आमच्या शेताचा एकशे चाळीस गटामधून रस्ता चाललाय, म्हणजे असं बेंबळी आणि चिखली गावाचा रस्ता आहे.
कशाचा रस्ता, कुठला रस्ता? बरं,
म्हणजे ते अतिक्रमण होतं ते वगैरे आम्ही साईडला हटवलेलं आहे आणि त्यांचा निकाल झालेला आहे, रस्ता चाललाय.
हां हां हां
मग आपण त्यांना अडवले नाही वगैरे काय नाही, त्यांना जाऊ दिले आपण. पण त्यांनी काय करायला ते महसूलचे हे आले होते साहेब लोक आले ते भूमी अभिलेखचे, त्यांनी चुकीच्या पद्धतीने मोजणी केलेली आहे.
हां, म्हणजे कसं चुकीचे, म्हणजे कसं केले?
म्हणजे जे नकाशावर आहे ते रस्ता मोजला नाही त्यांनी, उत्तरेस बाजू नकाशावर रस्ता जात आहे.
बरं,
ते आमची एकशे चाळीस गट नंबर मध्ये आहे बेंबळी शिवार.
तुमची गट नंबर किती मध्ये जमीन आहे? गाव शिवार, बेंबळी शिवारात.
हा, बेंबळी गाव बी बेंबळीच आहे.
बरं, हा, मोजणी कधी झाली?
मोजणी एकोणीस तारखेला झालेली आहे ऑगस्ट मध्ये.
हां हां, मग पुढं काय झालं?
हम्म. नंतर पुन्हा त्यांनी ती चुकीच्या पद्धतीनं हे केलेलं आहे. आम्ही निवेदन दिलेलं आहे अर्ज वगैरे.
हां,
त्याने मग पुन्हा ते पुल्ले म्हणजे माणसं वगैरे म्हणले ज्यांनी ज्यांना रस्ता पाहिजे, ज्यांनी अर्ज केलाय ते म्हणले पोलीस प्रोटेक्शन आणून आम्ही दंडमशाहीने रस्ता खुला करतो असे म्हटले.
बरं, मग आता अर्ज कुठं कुठं केला अर्ज?
त्याच्या त्याच्यासाठी आम्ही अर्ज वगैरे केलेला आहे. आता आता जिल्हाधिकारी कार्यालयांना निवेदन दिले, पुन्हा तहसील कार्यालयाला निवेदन दिले, एस पी ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे आम्ही.
बरं बरं, कोणाच्या नावावर शेती आहे?
ही आमच्या आईच्या नावावर आहे, सुभद्रा नागनाथ दाने. मी त्यांचा मुलगा आहे खंडू नागनाथ दाने.
ही आता जी शेती चाललेली आहे ती, हे जे रस्ता चाललेला आहे ती गट नंबर तुमच्या गट नंबर मधून चाललाय का दुसऱ्या बाजूच्या?
हम्म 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 हम्म. हा, आमच्या गट नाही नाही आमच्याच गटातून चाललेला आहे.
हां
परंतु आम्ही म्हटलं आमचं रान फाडण्यापेक्षा एका साईडनं पलीकडल्या कडेने घेऊन जावा तुमचा रस्ता.
हां,
तर त्याने काय करायचं, बळजुबरी पोलीस प्रशासन प्रोटेक्शन आणून जबरदस्तीने आमच्या भरमादातून पिकामधून रस्ता करत आहेत.
बरं, मग आता शेवट मग तुमच्या मागण्या काय मग?
त्या एका साईडनं एका कडेने रस्ता गेला तर आम्हाला काही हरकत नाही रस्ता झाला तरी, परंतु आमच्यावर अन्याय करून प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी पाठपुरावा करून.
कुठे कुठे दिला अर्ज?
एस पी ऑफिसला वगैरे दिला आहे, पुन्हा जिल्हाधिकाऱ्याला दिला आहे आणि ह्यांना तहसील कार्यालयाला दिलेला आहे आपण अर्ज.
आता पुढं काय करणार मग आता तुम्ही?
आता नाही जर वगैरे असं दंडमशाहीने जर आमच्या इथून करत तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत.
हं.
आम्हाला शेवट पर्याय नाही आता.
काय नाव मावशी?
सुभद्रा नागनाथ दाने, गाव बेंबळी.
बरं, गाव? बरं, काय होतं काम, काय आलं इथं?
काय ना, आमच्या शेताबद्दलच आम्ही आलो.
काय आहे विषय, काय झालं?
काय विषय नाही आमचा, अं, आमच्यावर अन्याय कराल ती आणि वरला खाल्या साईडनं जायचं ती खाल्लाकून आमच्याकडून रस्ता काढाल ती, चुकीच्या पद्धतीनं काढाल ती.
हम्म. हा. हम्म.
मग आमचं म्हणणं आहे की तुम्ही नकाशा आणलाय त्याच्याहून डायरेक्ट जिथून वरून आणलाय तिथून नकाशावर तुम्ही डायरेक्ट खाली निघा.
हम्म.
खाली बी तीच गट नंबर आहे, वर तर बी तीच न- गट नंबर आहे. आमची हीच मागणी आहे आणि त्यांना बोलण्याची बी हीच आमची अपेक्षा आहे.
हा.
आणि आम मी आहे लेकरबाळाची माय, माझी लेकर आहे ती परदेशी अर्धिशी, त्यांनी आमच्यावर अन्याय करायला ती, आमच्या पाठीमागं कुणीच नाही म्हणून त्यांनी आमच्यावर अत्याचार करायला ती. उद्या काय चालून झालं गेलं तरी त्यांनी जबाबदार राहचाल, जबाबदार राहचाल म्हणजे तहसील कार्यामध्ये जबाबदार राहतील, पोलीस ठाणे जबाबदार राहतील.
कोण जबाबदार? तुम्ही पोलिसाकडे गेला ना तक्रार द्यायला?
आता तक्रार द्यायला जायचं नाही इथून, आता तसं सध्या दिले अर्ज, पण आता इथून जायचं पुन्हा.
कुठं जायचं? हा. पहिला रस्ता कुठं होता?
पहिला रस्ता होता अं, एकशे चाळीस गटातच होता, पण वरत्या बाजूला होता.
हम्म.
आता आमच्या अं, आडव्यातच शिरालती, हा उभ्या रस्त्याला शिरायची ती आडवं शिरालती.
हा.
हीच आमचं बोलणं आहे.
आता काय मागणी तुमची?
आमची मागणी आहे की व- चाळीस एकशे चाळीस गटामध्ये आहे का ती वरच्याच बाजूने जावं, आणि वरूनच गेलेली आहे ती पंचवीस तीस चाळीस वर्षे झालं.
हम्म. हम्म.
ती आमचा सांगण्याचा उद्देश आहे.
नाही तसं झालं तर काय करणार?
नाही झालं तर मग त्यांनी खाल्ल्या मार्ग बी आहे की त्यांना.
तुम्ही काय करणार?
आम्ही काय करणार, उपोषण करीत बसणार इथं येऊन, इथं तहसीलला.
कुठं? हम्म.
हं.
काय म्हणले?
आमच्या लेकराबाळावर माझ्यावर अन्याय हे कराल ते अन्याय होऊ नये हीच इच्छा आहे आमची.
हाँ ठीक है, लेफ्ट है ऐसे. बस यहाँ पे दाने का बेबडीला चालू की नाही? नाही, फक्त बघा तुम्ही असं मला शूटिंग घ्यायची फक्त. या आजी या पुढं तुम्ही. ओके, तुम्ही उभं राहा की
बरोबर.
उभं राहा. काय त्याला कोण भाऊ आहेत ना?
हा भाऊचा आम्ही एका गटातलं.
बघा, बेंबळी या गावचे मायलेकर इथं आले होते. एक मुलगा आणि त्यांच्या आईसोबत असं पावसामध्ये पडत्या पावसात आलेत. त्यांची काय प्रतिक्रिया आहे? त्यांच्या शेतामधून एक रस्ता जात आहे, मंजूर झाला रस्ता, त्यांचा रस्त्याला विरोध नाही, पण रस्ता जो आहे तो एका बाजूने जावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्या निमित्ताने त्यांनी इथं आता जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलंय. निवेदन दिल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे आणि कशासाठी निवेदन दिलंय हे तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.